दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. भीमा नीरा खोऱ्यातील पाऊस, वरील धरणांमधून सोडण्यात आलेलं पाणी, याचबरोबर वरील धरणं जी भरलेली आहेत त्यांची स्थिती आणि सध्या उजनी सकाळी 10 वाजताची उजनीची स्थिती काय आहे हे आपण पाहतो आहोत. 3 August 2024 Solapur जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता 74% भरलेलं आहे आणि धरणामध्ये येणारी पाण्याची आवक वाढून ती 55,587 क्युसेक इतकी झालेली आहे. उजनी धरणामध्ये कोणकोणत्या धरणातनं पाणी सोडलेलं आहे आपण पाहूया. खडकवासला प्रकल्पामधनं 21,142 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. खडकवासल्याचा विसर्ग वाढण्याचं कारण म्हणजे वरसगाव पानशेत या जी खडकवासला साखळी धरणातली मागची धरणं आहेत त्यामधनं मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. वरसगावमधनं 7,703 आणि पानशेतमधनं 3,744 क्युसेकचा विसर्ग खडकवासल्यामध्ये येतोय. त्यामुळे खडकवासला धरणातनं 21,142 क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. कासारसाई प्रकल्पामधनं 1,085 क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे. पवनामधून 3,600 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. आंध्रा धरणातून 1,572 क्युसेक पाणी सोडलं जात आहे. वडिवळे प्रकल्पातून 1,124 क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. चासकमान धरण जे भीमेवरचं आहे त्यामधनं 5,150 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. तर कळमोडी प्रकल्प जे पाणी इंद्रायणीमार्फत उजनीला मिळू शकतं तिथून 918 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. म्हणजे सध्या 5-6 धरणांमधनं वरच्या पाणी सोडलं जात आहे आणि ह्याचा फायदा जो आहे तो उजनीला होत आहे. उजनीमध्ये येणारी आवक ही 55,000 क्युसेकच्या पुढे सकाळी गेलेली आहे. तर पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा 36,108 क्युसेक इतका नोंदला गेलेला आहे. मागील 24 तासामध्ये म्हणजे आज सकाळी 6 वाजेपर्यंत अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. यामध्ये मुळामुठा उपखोऱ्यात जास्त पाऊस झालेला आहे. मुळशी धरणावर 109, टेमघरवर 117, वरसगाववर 82, पानशेतवर 79, खडकवासल्यावर 32 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर पवनावर 85, कासारसाईवर 34 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. वडिवळे धरणावर 68, भामा आसखेडवर 32, चासकमानवर 16, कळमोडी प्रकल्पावर 24 मिलीमीटर पाऊस झाला आहे. चिलेवाडी जे घोड उपखोऱ्याचं धरण आहे त्यात 14 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. डिंबेवर 22, वडजवर 12, येडगाववर 8 तर पिंपळगाव जोगे धरणावर 11 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान वरील जी धरणं आहेत ती आता झपाट्यानं भरता आहेत. त्या धरणांची स्थिती आपण पाहूया. पिंपळगाव जोगे धरण जे आहे ते 0.79% भरलेलं आहे. याचबरोबर माणिकडोहमध्ये 38.47% पाणीसाठा आहे. येडगाव 81.23, वडद 56.27, डिंभे 85.26, घोड 66.40, विसापूर 46, चिलेवाडी 79.67, कळमोडी 100%, चासकमान 94.29, भामा आसखेड 84.97, वडिवळे 91.83, आंध्रा प्रकल्प 100% भरला आहे. पवना 92%, कासारसाई 87.36, मुळशी 95.43, टेमघर 96.74, वरसगाव 93.49, पानशेत 92.93, खडकवासला 85.53% इतकं भरलेलं आहे. याचबरोबर निरा खोऱ्यातला गुंजवणी प्रकल्प जो आहे तो 87% भरला आहे. निरा देवधर 84%, 94%, भाटघर 100%, वीर 95.35, तर नाझरे धरण 40.11, उजनी जवळपास 74% इतकी भरलेली आहे. वरच्या धरणांमधनं पाण्याचा जो विसर्ग सुरू आहे यामुळं उजनीची पाणी पातळी ही वाढते. मुळशी धरणातून जो पाण्याचा विसर्ग होता तो आता कमी करून 918 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.